खरं तर आज एवढं धावपळ आहे आणि मी फारुख सर एकालाही फोन केला नाही, बरोबर आहे, मी कोणाला सुद्धा बोललो नाही. कार्यकर्त्यांनी सगळ्या बसव ब्रिगेडच्या पदाधिकारी नियोजन लावलं. मी म्हणलं समाजाला तुम्ही बोलवा, आले तर आपण पुढे जाऊ, नाही आले तर बघू म्हणलं पुढे आपण, आपलं तर काम चालूच आहे. कोणाला बोलवलं नाही. आणि मला खूप आनंद झाला, माझी हिंमत आज वाढलेली आहे. एकीकडे शहरामध्ये पूर्ण नाकाबंदी आहे, रामनवमीचं मिरवणूक आहे. मला वाटतं शहराच्या तिकडल्या भागातले लोक इकडे आले आले सुद्धा यायला सुद्धा जमलं नसेल, पण इकडल्या भागातले आणि ग्रामीण भागातील सगळे लोक आपण इथं आलात. बंधूंनो, कसं घडलं, काय झालं, जे घडलं ते भयानक झालं. बरेच जणांना वाटलं अविनाश एकदम एवढा रेसमध्ये कसं काय आला? बरेच जण परेशान आहेत. राजकीय क्षेत्रातले लोक तर डोक्याचे केस ओढून घ्यायला लागले, ते झालं कसं? कारण हे चमत्कार जो घडलाय, सगळं ठरलेलं होतं जिल्ह्यामध्ये. अशोकराव चव्हाणांनी सगळं ठरवलेलं होतं. बीजेपी मधून चिखलीकर आणि काँग्रेसमधून त्यांचाच माणूस वसंत चव्हाण त्या ठिकाणी द्यायचा आणि कोणी बी चित असो पट असो आपलंच होईल गणित. पण हे सगळं गणित त्या ठिकाणी एकाच नेत्यानं मोडून काढलेलं आहे आणि तो नेता साधा नाही, त्यांनी या जिल्ह्यामध्ये स्वतः त्या ठिकाणी लोकसभा लढवलेली आहे आणि त्यांचा सुद्धा निसटता पराभव या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्यांनीच नाही तर त्यांचे वडील सुद्धा या लोकसभा मतदारसंघामध्ये लढलेले आहेत बांधवांनो, आणि त्यांना या नांदेड लोकसभेचा एक ना एक बारीक ना बारीक अभ्यास या जिल्ह्याचा सगळा आहे. आणि ते नेता म्हणजे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे नेते त्या ठिकाणी आहेत. त्यांना सगळं माहित आहे नांदेड जिल्ह्यातलं, कोणाची जोड कशी लावायची, कोणाला बरोबर कसं त्या ठिकाणी नियोजन लावायचं, हे सगळं त्या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना माहित आहे. त्यांना हे पूर्ण माहित होतं की इथले जे काही प्रस्थापित गोरगरीब नाही, प्रस्थापित मराठे जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी आपल्या आपल्यामध्ये सत्ता वाटून घ्यायचा प्लॅन केलेला आहे. जर हे मोडून काढायचं तर त्याला फक्त एकच इलाज आहे की या ठिकाणी लिंगायत उमेदवार दिला तर शंभर टक्के या ठिकाणी रिझल्ट रिझल्ट लागू शकतो. हे साहेबांनी त्या ठिकाणी ओळखलं. आणि तुम्हाला सांगतो, हे फार मोठी गोष्ट आहे. लोक दहा दहा कोटीच्या बॅगा घेऊन गेले साहेबांकडे, दहा दहा कोटीच्या, बरोबर आहे शिवभाऊ? दहा दहा कोटी नाव लपवायचे कशाला? आमदार शिंदेची त्यांच्या मिसेस गेल्या दहा कोटी घेऊन, साहेब मी दहा कोटी घेऊन आले, मला तिकीट द्या.
एक माजी जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या, त्यांनी सुद्धा दहा दहा पंधरा पंधरा कोटीची ऑफर त्या ठिकाणी दिली. अनेक त्या ठिकाणी मोठमोठे धनदांडगे यांच्याच टीम मधले माणसं, यांच्याच काँग्रेस भाजपमध्ये काम केलेले तिथलेच माणसं वेगवेगळ्या पद्धतीने अशोक चव्हाणांनी, प्रताप चिखलीकरांनी, वसंत चव्हाणांनी त्या ठिकाणी पाठवले. काय बी करा, ते वंचितचं तिकीट तेवढं घेऊन या. पण मी तुम्हाला दाव्यानं सांगतो बांधवांनो की मी जेव्हा जेव्हा श्री बाळासाहेब आंबेडकरांना भेटायला गेलो त्या ठिकाणी त्यांनी आपुलकीनं पहिल्यांदा मला चहा पाजायचे, बसा म्हणायचे. त्यांच्या पत्नी अंजलीताई आंबेडकर यांनी नाश्ता केले का, जेवण केले का विचारत होते. आणि एवढ्या सगळ्या धनदांडगे बॅगा सुटकेस घेऊन गेलेल्या लोकांना बाहेरचा रस्ता दाखवून त्यांचेच दहा वेळा चहा पिऊन मी तिकीट घेऊन या ठिकाणी आलेलो बांधवांनो. त्यांचे हे त्यांचे उपकार आहेत आणि ते काही लहान घराणं नाही, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आहेत, लहान नाहीत ते. पाय ठेवला तर हजारो लोक उभे असतात, पाय ठेवला नुसते यायलो म्हणलं तर. उद्या एकोणीस तारखेला त्या ठिकाणी साहेब इथे येत आहेत. कोणती गाडी लावलेली नाही, कोणता घोडा लावलेला नाही, काहीच नाही, पण तुम्हाला एक लाख लोक तिथं मोठ्याच्या मैदानामध्ये तुम्हाला दिसणार आहेत. साधे माणसं नाही ते. सहज वाटतंय बाबा वंचित बहुजन आघाडीचा निळा झेंड्याचा पक्ष आहे, आपलं काय, तुमचं काय, मग तुमचं कोण्या झेंड्याखाली आहे, तुम्हाला कोण विचारतंय? कधी दिले? भाजपवाले फक्त येतात, लिंगायत आमचा हिंदुत्ववादी विचाराचा समाज आहे, आम्हाला नेहमी पारंपरिक मतदान देणार. हो, पारंपरिक तुमची गुलामी करण्यातच आमची पुरी जिंदगी गेली. कोणी यायचं टिकली मारायची. काँग्रेस, काँग्रेसची काय, आता बरेच जण मी जिल्ह्यामध्ये फिरतो शिवभाऊ, काही असे थोडा आहेत खूप शंभर कोटीचे मालक आहेत, पण नंतर ते म्हणतात आता आम्ही आमची बाजू आहे, आम्हाला आता इकडून राहावं लागते, तिकडून राहावं लागते. कशासाठी माहित आहे? हे शंभर कोटीचे लोक सगळ्यात मोठे भिकारी आहेत, भिकारी भिकारी आहेत ते. हे फक्त शेवट या इलेक्शन मध्ये महिनाभर त्या ठिकाणी त्या काँग्रेसचा आणि भाजपचा पैसा वापरता येतो, त्या ठिकाणी त्यांच्या गाड्या घोड्यामध्ये फिरता येते. एवढ्या तुकड्यासाठी त्या ठिकाणी त्यांची गुलामी करत फिरतायत, एका तुकड्यासाठी पंधरा दिवसाचा. अनेक मी जे जिल्ह्यातले लोक पाहतो की अतिशय मी ज्यांना खूप मोठं समजतो, खूप मोठे, अरे बापरे फलाने खूप मोठे, काय लाचार त्यांची अवस्था. अशोक चव्हाणांच्या जर तुम्ही घरी गेलात आणि चिखलीकरांच्या घरी गेलात तर त्यांची अवस्था दरवाजाच्या गेटवर वॉचमॅन पेक्षा वाईट अवस्था आहे, वॉचमॅन पेक्षा. आणि इकडे समाजामध्ये टाईट कपडे घालून फिरतात, आम्ही अशोकरावचे समर्थक, आम्ही चिखलीकरचे समर्थक. कशाचे? गेटवरच्या वॉचमॅन पेक्षा त्यांची वाईट अवस्था आहे, वॉचमॅन पेक्षा. अरे इथे बसलेले माझे तुम्ही सम इथं आलेले हे माझे बांधव त्यांच्यापेक्षा हजार पटीने श्रीमंत आणि मोठे आहेत, कारण हे तुम्ही सगळे स्वाभिमानाने इथं आलेले आहात.
आणि म्हणून त्या लोकांना घाबरायचं नाहीये. आणि त्यांना सुद्धा अवघड झाले आता. त्यांना नुसतं समाजाला म्हणणं अविनाशला मतदान करू नका म्हणजे तोंडामध्ये मारल्यासारखं आहे. त्यांना सुद्धा लय सोपं नाहीये. कोण्या अँगलला म्हणणार आहेत अविनाशला मतदान करू नका म्हणून? कुठंच म्हणू शकत नाहीत. कारण अविनाश काय एक ना एक टाइम, एक ना एक वेळ समाजासाठी समर्पित झालेला आहे आणि तो कधी समाज सोडून त्या ठिकाणी त्यानं काहीच केलेलं नाही. कोण आहे स्वतःच्या गाडीवर मी लिंगायत लिहून त्या ठिकाणी फिरणारा कार्यकर्ता त्या ठिकाणी या जिल्ह्यातल्या कोणत्याही राजकीय नेत्याने येऊन दाखवावं. त्याच्यामुळे कोणाचे पाठिंबे, कोणाचे फलाने, कोणी कोण्या पक्षात प्रचार करते याचा काही महत्व नाही. त्यांच्या बायका सुद्धा त्यांचा ऐकणार नाहीत, मतदान आपल्यालाच करणार आहेत. बांधवांनो, घाबरू नका, काय घाबरू नका, कारण विजय निश्चित आपला आहे. कारण हे घाबरवतात, भीती घालतात. अरे एवढं मोठं इलेक्शन आविष्ला जपते का हो? कोण आहे इथं बसलंय? शिवा नरंगले दोन नंबरला होते विधानसभेला. काय त्यांच्याकडे, त्यांची शेती माझ्यापेक्षा कमीच असते थोडीशी, बरोबर आहे शिवभाऊ? हा हा दोन नंबरला विधान हो आमदार व्हायचा दोन नंबर काय मजा काय का जोक आहे? दोन नंबरला होत आहेत. सूर्यकांत विश्वासराव हसले लोक आम्हाला, आहे मराठवाड्याचं इलेक्शन आहे म्हणजे आठ जिल्ह्याचं इलेक्शन आहे, काय येड्या काय जोड लागेल का, कशाला शिक एक शिक्षक माणसाला कशाला बेजार करायला, अविनाश तूच नादी लावला असं वाटतं. मी जेव्हा भाजपचे सात सात खासदार या मराठवाड्यात किती सहा सात खासदार, पंचवीस तीस आमदार, सात ते आठ मंत्री, एवढा मोठा लवाजमा फाटा, हे सगळे लोक प्रचार करत होते. आमच्या विश्वासराव सरचं कुठं बॅनर सुद्धा दिसत नव्हतं, कुठं झेंडा दिसत नव्हता. आणि जेव्हा आम्ही त्या काउंटिंगच्या रूम मध्ये बसलेलो होतो तेव्हा भाजपचे सगळे लोक असे घाम काढून बसत होते, हे कोण विश्वासराव आहेत, एवढी मोठी यंत्रणा असून आम्हाला तीन नंबरला टाकलं, आम्हाला तीन नंबरला टाकलं आणि हे दोन नंबरला गेले. अहो काय असतं इलेक्शन, भीती घालतात हे, फक्त फक्त भीती घालतात. इलेक्शन फार अवघड आहे, दहा कोटी लागतात, पन्नास कोटी लागतात, काहीच लागत नाही आप्पा, येरगे आप्पा पैसे काही लागत नाहीत. माझ्याकडे किती पैसे तुम्हाला माहितच आहे. आलो का नाही रेसमध्ये? रेसमध्ये यायला पैसे लागत नाहीत, रेसमध्ये यायला लागती फक्त हिंमत आणि त्या ठिकाणी उभं राहायची फिगर. त्या ठिकाणी बाकी काही लागत नाही, फक्त हिंमत लागते. मी फक्त हिंमत केलेली आहे. अनेक लोक मला येत आहेत. आजच एक चमचा आला होता चिखलीकरांचा आणि मला म्हणतोय, अविनाश भाऊ मला भेटायचंय. खरं तर मला वाटलं होतं माझी एक प्रॉपर्टी विकायची होती, मला वाटलं त्याच्यासाठी यायला लागेल, सारखं फोन करायला, रात्री बेरात्री फोन करत होता. आणि मला नंतर फोन करून म्हणलं, म्हणलं काय काम सांग तरी, म्हणलं म्हणलं काय प्रॉब्लेम काय नाही म्हणे, तुम्ही काय करा म्हणे, आम्ही सगळ्या पाच पन्नास गाड्या तुम्हाला देऊ, तुम्ही फक्त बहुजन समाजामध्ये फिरा, इकडे लिंगायताकडे फिरू नका. मी आता अविनाश भोसीकर आहे शेवटी, त्याचा उद्धार कसा केला असेल ते मी आता माईकवर सांगू शकत नाही, सांगू शकत नाही.
काँग्रेसच्या उमेदवाराला वाटाले की अविनाश भोसीकरला ओबीसी लिंगायताचं मतदान खावं. बीजेपीच्या उमेदवाराला वाटाले की अविनाशनं फक्त एस सी एस टी मुस्लिम समाजाचं मतदान खावं. अरे गधड्यांनो, तुम्हाला दोघाला खायला मी इथं आलोय. त्या ठिकाणी पूर्णपणे ही निवडणूक जिंकायची, मला पूर्णपणे निवडणूक जिंकायची. अविनाश भोसीकरला मॅनेज करणं अजून कोणी पैदा झालेलं नाही. पाहिलं नाही ना, सगळ्या समाजाच्या लोकांची संमती घेतली होती पुतळ्यासाठी. नांदेडचा इथला पुतळा दक्षिणेकडे हलवणार होते विमानतळाच्या पलीकडे, त्या नांदेडचा दक्षिणेचा पुतळा उत्तरला हलवणार होते. सगळ्यांच्या एनोशा घेतल्या, सगळ्या मोठमोठ्या लोकांनी सांगितलं काय हरकत नाही साहेब, काय अडचण नाही, तुमच्या वडिलांचा पुतळा इथं बसवा, आमची काही अडचण नाही. पण त्या ठिकाणी फक्त आणि फक्त त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं, आमच्या सर्व सहकाऱ्यांना वाटलं की या ठिकाणी आपण आपल्या हातानं पाटी लावलेली आहे आणि या पाटीला जर हात लागला तर तुमचं आमचं अस्तित्वाचं न काहीच राहणार नाही. आणि त्या ठिकाणी संघर्ष झाला. आमचे शिवाभाऊ सुद्धा त्या संघर्षामध्ये होते, प्रकाश भाऊ कोडगे त्या ठिकाणी संघर्षामध्ये होते. आणि आपण सगळ्यांनी बघितलंय आज त्या पुतळा त्या ठिकाणी किती डोलामध्ये नांदेड शहरामध्ये एंट्रीमध्ये त्या ठिकाणी महात्मा बसवण्णाचा पुतळा उभा आहे. अहो मी खासदार असो नाही तर नसो, मी माझ्या समाजाचं कमिटमेंट मी तोडू शकत नाही. समाजाच्या बाबतीत अनेक लोक म्हणतात, अहो लोकसभेला उभं राहिले डायरेक्ट जातीवर बोला तुम्ही. हो, टाकाला जाऊन लपिणारा माणूस नाही मी. अनेक राजकीय नेते आहेत, समाजाचं नाव घ्यायला स्टेजवर लाज वाटते, युक्तीचा पट्टा ओढायला लाज वाटते, आणि मग इलेक्शन आले की हळूच घरामध्ये जाऊन सांगतात, शन्नाभाई सोयरे, मी तुमचा सोयरा आहे, मला मतदान करा. आणि जेव्हा समाजाची वेळ येते तेव्हा मात्र घरामध्ये लपून बसतात, एक शब्द बाहेर काढत नाहीत. बांधवांनो, मी ठरवलं होतं की राजकारणात वापस जायचं नाही. शिवाभाऊ डिपॉझिट जप्त झालं आपलं दहा पंधरा वर्षाखाली, आणि मी ठरवलं होतं, म्हणलं आता हे राजकारण काय आपलं काम नाही. मतदान भेटलं नाही चार हजार, आणि जेव्हा मी इथं मोर्चा काढला त्या ठिकाणी लाख लोक रस्त्यावर उतरले. मग मला वाटलं सोनारानं सोनाराचं काम करावं, सुतारानं सुताराचं करावं. मला वाटलं माझा जन्म मोर्चे आंदोलनासाठी झालाय फारुख सर. मग मी ठरवलं की आता राजकारणात वापस जायचं नाही, आपण मोर्चेच काढायचे, कारण विद्यार्थी जीवनापासून आपण मोर्चेच काढत आलो. आणि म्हणून एक नाही दोन नाही पंचवीस सव्वीस मोर्चे होईपर्यंत गेली दहा वर्ष मी राजकारणापासून बाजूला राहिलो. पण बांधवांनो, मी जेव्हा जेव्हा माझ्या समाजाचे प्रश्न घेऊन आमदारांकडे जायचो की साहेब हे प्रश्न घ्या, सभागृहात मांडा, आणि दुसरं कोणाच नाही, माझ्याच समाजाच्या लोकांकडे. कर्नाटकामध्ये आंदोलन झालं, अल्पसंख्याक दर्जा मिळाला आणि कर्नाटक सरकारचा अहवाल घेऊन महाराष्ट्रामध्ये आलो आणि त्या ठिकाणी विधान मंडळामध्ये त्या ठिकाणी नागपूरला गेलो. त्या ठिकाणी धनंजय मुंडे माझे जुने संबंध असल्यामुळे धनंजय मुंडेंना घेऊन गेलो, विरोधी पक्ष नेता होता त्यावेळेस, आणि त्यांना घेऊन गेलो आणि तिथं सगळं सगळं डॉक्युमेंट सरकारला अहवाल सादर करायचा होता. फडणवीस मुख्यमंत्री होते.
मला धनंजय मुंडे रात्री म्हणले, ठीक आहे अविनाश म्हणले, मी तर येतोय म्हणले तुझ्यासोबत, तुझ्या समाजाचे चार पाच आमदार आहेत म्हणले, त्याला बी जरा घे की म्हणले आपल्यासोबत. मी म्हणलं बरोबर आहे. आता त्यांनी म्हणल्यानंतर बरोबर आहे म्हणलं, समाजाचे माणसं तर आलेच पाहिजे, कारण प्रश्न समाजाचा आहे. मी सगळ्या समाजाच्या आमदारांकडे गेलो, म्हणलं असं असं कर्नाटक सरकारचा अहवाल आहे, अल्पसंख्याक दर्जा मिळालाय, धर्माचं त्या ठिकाणी मागणीचं हे झालंय. सगळ्यांचे दरवाजे खेटले, एकही माणूस त्या ठिकाणी पुढे आला नाही. नाही मला नका, मला समाजाचं कशाला लेवल लावता, मी थोडं मागून राहतो. हा समाजाचं लेवल, अरे तुम्ही पन्नास पन्नास साठ साठ हजार लिंगायताच्या मतदारसंघातून निवडून येता, लिंगायत म्हणूनच ते तुम्हाला निवडून देतात आणि तुम्ही साधं सभागृहात जाऊन तुम्हाला मांडायची सुद्धा हिंमत होत नाही. याच्यापेक्षा काय दुर्दैव बांधवांनो. मागच्या त्या विधानसभेला विनय कोरेची सीट पडलेली होती, विनय कोरे आमदार नव्हते, पण बाकीच्यांच्याबद्दल बोलतोय मी. लोकसभेसाठी जेव्हा आम्ही त्या ठिकाणी दिल्लीला मोर्चा घेऊन गेलो, समाजाचे बारा तेरा खासदार त्या ठिकाणी लिंगायतांचे, प्रत्येकाच्या दरवाजावर गेलो, म्हणलं तुम्ही सभागृहामध्ये मांडा, हे समाजाचे प्रश्न आहेत, समाजाचा रिझर्वेशनचा प्रश्न आहे, समाजाच्या वेगवेगळ्या विषयातले मंगळवेढ्याचा विषय असेल, अनेक मुद्दे घेऊन त्या ठिकाणी प्रत्येकाकडे गेलो, एकही माणूस मांडायला तयार नाही. तालकटोरा स्टेडियमवर पंचवीस हजार लोक त्या ठिकाणी दोन दिवस थंडीमध्ये आंदोलन करत होते आणि समाजाचा एकही माणूस खासदार त्या ठिकाणी फिरकला नाही, एक माणूस सुद्धा आला नाही. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आता आपण लोकांच्या मागे लागायचं नाही, समाजाचे प्रश्न घेऊन लोकांच्या दरवाजावर आता फिरायचं नाही. जर आपल्याला समाजाचे प्रश्न सोडवायचे तर आपल्यालाच त्या सभागृहामध्ये जावं लागेल आणि आपणच ते प्रश्न मांडू शकतो आणि आपणच त्या प्रश्नाला न्याय देऊ शकतो. लोकांच्या मागे लागायचं नाही. आणि मग तेव्हापासून शिवाभाऊ तुमच्या मागेच आहे मी, फारुख सरांच्या मागेच आहे मी, की त्या ठिकाणी गेली तीन चार वर्षापासून मी वंचित बहुजन आघाडीच्या मागे आहे की मला लोकसभा लढवायची, पुढचं तिकीट मला द्या. सातत्याने मी त्यांच्या मागे लागलेलो आहे. जिथं जिथं साहेब भेटतील तिथं त्यांना मी भेटत राहिलो, त्यांना त्या ठिकाणी अनेक आंदोलनाला बोलवलं. त्या ठिकाणी बांधवांनो तुम्हाला मुद्दामून सांगेन, असा एक म्हणजे इथं मला तिकीट भेटलं म्हणून मी तारीफ करत नाहीये. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा लिंगायत समाजाच्या मागणीला लेखी पाठिंबा जर कोणी दिला असेल तर तो फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. बांधवांनो, उगाच नाही, एवढं मोठे विद्वान व्यक्तिमत्व त्या ठिकाणी प्रत्येक त्यांची तुम्ही पोस्ट बघा, महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त त्यांचे फेसबुकवरची पोस्ट बघा, त्या ठिकाणी लेख लिहिलेला असतो, लिंगायत समाजाला आव्हान केलं असतं. असा लेख लिहिणारा एकही या राज्यातला कोणता मराठा नेता, या राज्यातला कोणता लिंगायताचा नेता, या राज्यातला कोणता आमदार खासदार कोणी सुद्धा लिंगायताचं विश्लेषण एवढं करू शकतो असं कोणीच नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो बांधवांनो, ही संधी ही संधी तुम्हाला पुन्हा कधी मिळणार नव्हे. लिंगायताला ही संधी मिळणार नव्हे. लिंगायताला अजून आम्हाला खासदार आमदार काय राहते हे माहितच नाही अजून.
पॉवरच माहित नाही शिवभाऊ, त्यांची काही चूक नाही. लाईव्ह चालू आहे म्हणून समाज माझा ऐकत असेल, मला बघत असेल, तुम्हाला अजून पॉवर काय असते त्याचं महत्वच माहित नाही. माझा कोणीतरी समाज बांधव फोन करतो, भाऊ फलाना पोलीसवाला मला त्रास द्यायले, काहीतरी बोला. फलाना कलेक्टर ऑफिस मध्ये कोणी काम करणार गेले बघा, कोणता तरी गुत्तेदार फोन करतो, आम्हाला पहिले टेंडर मिळत होते पण आता त्यांच्याच लोकांना द्यायले, आम्हाला देण्याच गेले. परवा लय काही लोक आले, धान्याच्या गाड्या लावल्या भाऊ आपल्या प्रताप पाटलांच्या गाड्या काढून टाकल्या, त्याच्याच पाहुण्याला लावून टाकल्या सगळ्या गाड्या. कोणी येतं की माझ्यावर एवढा टॅक्स चढला, माझ्या प्लॉटवरच कब्जा झाला, माझ्या शेतावरच कब्जा झाला. बांधवांनो, तुम्हाला पॉवर, तुम्हाला तुमचा जर आमदार किंवा खासदार असेल, तुमचा जर खासदार असेल तर खासदाराच्या घराखाली कलेक्टर आणि एस पी त्या ठिकाणी उभे असतात. साहेब उठलेत का, साहेब आता तयार झालेत का, साहेब खाली यायलेत का म्हणायला त्या ठिकाणी लोक उभे असतात. एवढी पॉवर तुमच्यामध्ये येते का तुमच्या कोण्या प्रश्नाला कोणाच्या दरवाजावर जायची गरज नाही. पाच मिनिटामध्ये एस पी कलेक्टर तुमच्या स्पॉटला पोहोचू शकतो जर तुमचा खासदार असेल तर. ही पॉवर तुम्हाला त्याची माहित नाही. कोण्या गुत्तेदाराला पाया पडायची गरज नाही दुसऱ्याला, त्या ठिकाणी तुमचे तुमच्याच माणसाच्या हातात सही असते टेंडर कोणाला द्यायचं ते तुमच्या माणसाच्या हातात सगळं असतं. प्रत्येक गोष्ट तुमच्या शेतीच्या पंपाला त्या ठिकाणी सबसिडीचा पंप द्यायचा का नाही द्यायचा हे सुद्धा त्या ठिकाणी आमदार आणि खासदाराच्या हातात असतं. तुमच्या व्यापारामध्ये तुम्हाला लायसन्स द्यायचा का नाही, मोंढ्यामध्ये तुमचं दुकान बसणार आहे का नाही बसणार हे सुद्धा त्याच्याच हातात असतं. प्रत्येक गोष्ट, एखादा कारखाना तुम्हाला टाकायचा एमआयडीसी एमआयडीसी जागा तुम्हाला मिळेल का नाही मिळेल ते त्यांच्याच हातात असतं. एखादी शाळा कॉलेज टाकायचंय तुम्हाला मिळू द्यायची का नाही मिळू द्यायची हे त्याच्याच हातात असतं. तुमचं जगणं मरणं सगळं श्वास घेणं सुद्धा हे सत्तेमध्ये असतं. आमदार आणि खासदार या लोकशाहीमध्ये ठरवत असतात. हे तो पण आम्हाला सत्तेचं महत्वच माहित नाही. आमच्या एखाद्या माणसाला म्हणलं, एखादा जाता जाता प्रताप पाटील म्हणला, काय झालं आप्पा बरे आहेत का? आमचा आप्पा दहा वर्षे प्रताप पाटलाचं काम फुकट, घरचे पैसे घालून. प्रताप पाटील मला चौकात म्हणतात, नाही काय झालं आप्पा म्हणतात. भास्करराव लगेच, हा काय झालंय शिवाजीराव कशा? शिवाजीराव पुरं दहा वर्ष पुढचे मागचे काहीच नाही. उठलं की भास्कर दादा भास्कर दादा भास्कर दादा भास्कर दादा. अरे अरे तुमचं मतदान आहे म्हणणारच आहे की त्यांना, म्हणणारच आहे की त्याच्याकडे डायरी आहे. फलाने कुठे बी एखाद्या गावामध्ये गेला, मांजरमला जाऊन बसले की त्यांचा पीए हळूच कानात सांगते, साहेब फलाना इथं हे लिंगायताचा माणूस आहे, त्याचं नाव घ्या बरं का. त्याला नाव पण माहित नसतं. पीए कानात सांगते. मग ते तिथे गेल्यावर म्हणते, आमचे फलाने मांजरमचे पाटील खूप चांगले, मांजरमचा पाटील दहा दिवस झोपतच नाही.
त्याला झोपच बाप्पा मला अशोक चव्हाण नाव घेतलं. अरे फक्त दहा सेकंदासाठी तुझं नाव पीएनं सांगितलं, त्याच्या तोंडातून गेलं, बाराव्या सेकंदाला त्यानं बी विसरून गेला आणि तिथला सगळा विषय पण संपून गेला. त्यानं दुसऱ्या गावाला लगेच दुसऱ्याचं नाव घ्यायला जातं. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर फारुख सर आमचा समाज त्या ठिकाणी अडकून आहे. पैसे घेऊन नाही, विकल्या जात नाही लिंगायत कधी, फक्त मानापानाचा भुकेला आहे. विकल्या जाणारे एक टक्का लोक असतील थोडेफार. इलेक्शन आले की दहा वीस लाख रुपये भेटले की आपलं नाही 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 या वारीला भाजपचंच वार आहे, हा हे काय निवडून येते का म्हणून सांगणार. अरे तुमचं काय खरं आहे? म्हणून मी जास्त वेळ बोलणार नाही. बांधवानो, ही ऐतिहासिक संधी आहे. मैदानामध्ये एक बसव भक्त उभा आहे आणि सगळ्या बसव भक्तांची त्या ठिकाणी जिम्मेदारी आहे की त्या ठिकाणी एका बसव भक्ताला संसदेमध्ये पाठवायचं. बांधवांनो, तुम्हाला कोणता खासदार आवडेल? जो आता शिवभाऊ नरंगले यांनी सांगितलं, एक जातीवादी माणूस चिखलीकर आणि तेवढाच जातीवादी वसंत चव्हाण. जरा नायगावच्या सूर्यधाऱ्याला विचारा त्याचं काय दहशत आहे. कोण कोण आहे नायगावचं इथं? हात वर करा. कसं काय वसंत चव्हाण कसं आहे? हा, नायगावच्या लिंगायताला विचारा जरा वसंत चव्हाणचं किती चांगलं आहे. हा का? हा, रात्रीत कब्जे करू करू लोक लिंगायताच्या जमिनी हडपणारे लोक. हा बघ, म्हणजे हे तुम्हाला उद्या येणाऱ्या, मी आता दोन मिनिटात संपवतोय, उन्हाळ्या उद्या येणाऱ्या संसदेमध्ये तुम्हाला वसंत चव्हाण आणि चिखलीकर त्या संसद सभागृहात पाहिजे का? आताच आमच्या भाऊने सांगितल्याप्रमाणे युक्तीचा पट्टा ओढून त्या ठिकाणी सभागृहामध्ये माईक हातात घेऊन जय बसव जय लिंगायत म्हणून त्या ठिकाणी बोलणारा खासदार पाहिजे, हे तुम्हाला ठरवायचं बांधवांनो. होय, मला बिलकुल गर्व आहे मी लिंगायत असल्याचा, बिलकुल मी लपवत नाही मी लिंगायत नाही म्हणून, किंवा मी म्हणणार नाही मला त्या ठिकाणी नाही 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 मला मतदान इतरांचं पण घ्यायचंय. अहो इतर तर माझे आहेतच भाऊ, पण मी बिंदास, मी शेवटपर्यंत मरणापर्यंत म्हणणार आहे मी लिंगायतच आहे. काय म्हणायचं मला, काय प्रॉब्लेम नाही. त्या सगळे लोक तुमच्या सोबत आहेत. जात आणि धर्म लपवण्यामुळं तुमचं काही मार्केट वाढत नसतं, उलट तुम्हाला त्याचा तुम्हाला अभिमान आहे, हे पुढे जात असतं. बांधवांनो, मी फक्त लिंगायताच्या जीवावर उभा राहिला असतो तर कदाचित निवडून आलो नसतो, पण मला आता फारुख सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त तिकीट दिलेलं नाही बाळासाहेबांनी, दोन लाख मतदान सुद्धा आपल्या झोळीमध्ये टाकले लिंगायताच्या, फ्री मध्ये, फुकटमध्ये. तुम्ही जाऊन बघा, बघा आपल्या बौद्ध वस्तीमध्ये, बांधवांमध्ये जाऊन बघा, नुसतं मनात इथं काय चाललंय. इथं वंचित शिवाय एंट्री पण नाही म्हणतात, एंट्री पण नाही, ते घाबरत नाही, ते म्हणत नाहीत नाही नाही मी वंचितचं नाव घेतलं तर भाजपवाला मला पैसे देणार नाही, काँग्रेसवाला देणार नाही, एंट्री सुद्धा नाही म्हणून सांगत. इतकं मजबूत कणखर खरं तर संविधानाचे त्या ठिकाणी रक्षक त्या ठिकाणी तो समाज बांधव उभा आहे. दोन लाख मतं एक रुपया न घेता, उलट त्या ठिकाणी आर्थिक मदत पाहिजे का म्हणून शंभर फोन आहेत, पण मी म्हणलं नाही काय अडचण नाही, तुमचं तुम्ही फक्त करा, माझ्या माझ्या पद्धतीने चालू आहे. दोन लाख मतं पांढऱ्या टाकलेत. या जिल्ह्यामध्ये दहा लाख ओबीसी आहे, किती आहे पाटील सर? दहा लाख ओबीसी आहे आणि ओबीसीचा चेहरा तुमचा माणूस उभा आहे इथं समोर. आपण नरसीला मेळावा घेतला ना, ओबीसीला हिंमत दिली का नाही? माळी समाजाच्या, तेली समाजाच्या, धनगर समाजाच्या, अन्य सगळ्या प्रत्येक समाजाच्या बांधवामध्ये जाऊ जाऊ त्या ठिकाणी आम्ही नरसीचा महामेळावा घेतला. गोरगरीब नावी समाज, माळी समाजाच्या घरावर ज्यावेळेस हल्ले झाले, मारामाऱ्या झाल्या, त्या ठिकाणी आम्ही त्यांना संरक्षण देण्याचं काम केले. ते लोक घराघरामध्ये शपथा खायलेत, घराघरात शपथा खातायत की भाऊ काही जरी झालं तर ओबीसीचं मतदान ओबीसीलाच आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हे लोक सगळे पेटले. हे प्रसंग बघा, हे हे माझं लाईव्ह चालू आहे, माझे विरोधक सुद्धा ऐकत असतील. आता तुम्हाला सांगतो मी, परवा दिवशी किंवा अजून दोन दिवसाने हे सगळे विरोधक सगळे सोयरे एकत्र बसणार. जसं आमच्या शिवाभाऊच्या इलेक्शन मध्ये झालं होतं, शिवाभाऊ कुठे गेले? हे सगळे एकत्र बसणार. लोह्यात पण तसंच झालं होतं. त्याच्या लक्षात आलं की हा लिंगायत निघून जाईल, ताबडतोब काही लोकांनी पटापट माघार घेतल्या. बरोबर आहे ताई? पटापट माघार घेतल्या आणि त्या ठिकाणी ताबडतोब एकी करून त्या ठिकाणी एकट्या माणसाला त्या ठिकाणी पाडण्याचं काम केलं. तसंच आता सुद्धा होणार आहे. काय भीती नाही हो, काय भ्यायचंय? कोण वसंत पाटील आणि कोण प्रताप पाटील, काय भ्यायचं? काय त्यांचं खाऊ नयेत का? का राशन करायचं का आपल्या घरचं? भ्यायचं काय संबंध आहे? काय भ्यायची गरज नाही. शंभर टक्के हे दोघं एकत्र होणार आहेत. हो, दोनच दिवस वाट बघा. आताच मला सिमटम्स यायला लागले की सगळे लोक इकडे शिफ्ट व्हायले, बरोबर आहे? एका उमेदवाराच्या मागे चालू आहे ना, हे सगळे दोघं एकत्र होणार आहेत. आणि त्यांना फक्त भीती तुमच्या माणसाची आहे, कारण तुमच्या माणसाचं मतदान आकडा स्टार्टिंग दोन लाखापासून आहे. दोन लाख एक, दोन लाख दोन, दोन लाख तीन, कोणाचंच नाही एवढं. त्यांचं मतदान एक पासून सुरुवात आहे, आपलं दोन लाख एक पासून सुरुवात आहे. दहा लाख ओबीसी, तीन लाख लिंगायत. मी आता शिवभाऊ सांगितलं की दोन दिवसामध्ये सगळे अजून चित्र बदलेल, बरोबर आहे? जसं तुमचं लोह्यामध्ये चित्र बदललं होतं, रातोरात सगळे लोक एका जागी बसले, एकानं माघार घ्यायची ठरवली, दुसऱ्याला पुढे करायचं ठरलं. सेम आता आता होणार आहे, कारण त्यांना पराभव दिसतोय, पराभव दिसतोय. त्यांना लक्षात येईना की काय करावं, कारण असा माणसाला उमेदवारी बाळासाहेबांनी दिले, ते काही वाकायचा माणूसच नाही, झुकायचा माणूस नाही. भीती तर त्याच्या लिस्टमध्येच नाही, डिक्शनरीमध्येच नाही. त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपला विजय निश्चित आहे. सगळे लोक तुमच्याकडे बघतायत की त्या ठिकाणी हा माणूस कुठं वागतो काय, झुकतो काय, यांचा समाज कसा उभा राहतो काय, हे तुमच्यावर लक्ष आहे. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, जाता जाता इथं जे तुम्ही पाचशे हजार लोक जमलेला आहात, हे जी काही महत्वाची लोक सगळे जमलेले आहात, आपण सगळ्यांनी उद्यापासून युक्तीचे कडक पट्टे लावून त्या ठिकाणी प्रचाराला बाहेर पडायचंय. आपली गाडी, मोटरसायकल असो, कार असो, जे असेल, प्रत्येकाने जायचंय. ओबीसी बांधवांमध्ये, दलित बांधवांमध्ये, मुस्लिम बांधवांमध्ये, अनेक गावामध्ये.